कसं बोलू मी, काढू का? थांब जरा रे. आपण आता आलेलो आहोत आरेवारे बीचला. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा नजारा दिसत आहे. आम्ही आता आरेवारे बीचच्या समुद्र किनारी आहोत आणि तुम्ही हेही बघू शकता की पर्यटक किती सुंदर असा बीच वरती मजा करत आहेत. परत तिथे एक सु- उंटाची सफारी देखील आहे पर्यटकांसाठी, बघू शकता.
पाण्याचं पाणी लय.
लाईव्ह दृश्य तुम्ही बघू शकता आरेवारे बीचच्या समुद्र किनारीचा. पुढे या. खूप मोठा असा आरेवारे बीच आहे हा.
हे बघा, शंख शिंपले जे आपण आपल्या समुद्रातल्या ज्या शंख शिंपले असतात ते बघा अशा प्रकारे असतात. त्या शिंपल्यामध्ये जे मोती असतात ते आपल्याला मोती पण अशाच प्रकारचे आपल्या या शंख शिंपल्यामधून मोती मिळतात पाहावयास. हे लहान मुलं तिकडे आनंदाने.
गोळा करते, गोळा कर, आपण फोटो काढूया. घेऊन जायचे का आपण हे? हा. ओ पप्पा.